आम्ही तारीख मागायलाच गेलो होते तारीख मागायला गेलो तारीख घेऊन आलेलो आहो खर तर कर्जमाफीची कर्जमुक्तीची घोषणा सरकारनं केलेली आहे तुम्ही लक्षात घ्या का जे सरकार या सगळ्या गोष्टीपासून योग्य वेळ अशी म्हणत होती ते योग्य वेग्य वेळ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यानं सगळ्या नेत्यांनी सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकत्र होऊन जे योग्य वेळ त्यांची अठ्ठावीसची एकोणतीसची असू शकली असती ते आम्ही आत्ता आणलेली आहे हे सगळ्यात मोठं यश आहे सरकार नेहमीच सांगत होतंय का कधी कधी सुरुवाती जर आम्ही पाहिलं तर आम्ही कर्जमाफीचं बोललोच नाही अशा अजितदादा म्हणायचे आम्ही कुठं बोललोय देवेंद्रजी म्हणे का आम्ही पाच वर्षाचं आश्वासन दिलेलं आहे पाच वर्षात कधीही करू आता या आंदोलनाचा सिलसिला रायगडाच्या उपोषणापासून तर मोजरीच्या अन्नत्याग आंदोलनापासून तर पदयात्रेनंतर हा जो सगळा आम्ही सगळ्या नेत्या लोकांनी जानकरजी असेल डबजी असेल आमचे नवलेजी असेल स से, शेट्टीसाहेब तुपकरजी क्षीरसागरजी असेल पोहरेजी असेल या सगळ्यांच्या मोठेपणानं यांच्याच खऱ्या भूमिकेमुळं आणि महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या खऱ्या सहकार्यामुळं हे यश खऱ्या अर्थानं हाती आलेलं आहे पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे तारखीपासून जे सरकार पडत होतं ते सरकार तारखेवर आणून ठेवलं हे सगळ्यात मोठं यश आहे आता तारखेनंतरच्या अनेक गोष्टी त्याच्यात आहे अनेक बारकावे आहेत आम्ही सरकारला असं सुस्त झोपू देणार नाही आम्ही वाज ठेवणार सरकारचं अभिनंदन करतोच आहे आभार मानतोय इतक्या आर्थिक बिकट अवस्थेमध्ये सुद्धा देवेंद्र असेल एकनाथजी शिंदेने आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री असताना अजितदादा असेल या सगळ्यांनी या कठीण परिस्थितीतून मार्ग काढला त्याबद्दल त्यांचा आभारच आहे परंतु हे सगळं करताना यामध्ये जर कटकारस्थान झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही जरांगे साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीच्या लोक अशाच प्रतिक्रिया देत होते त्याच्याना तो एकतीस जून दोन हजार सव्वीस केलं याच्या मागचं दुसरा लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो रनिंग कर्जदार आहे हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला थकीत होणार आहे लक्षात घ्या जर आता घोषणा केली असते तर चोवीस पंचवीस वाला आला असता एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा सा शेतकरी आहे तोच नेमका सुटला असता याचे अनेक फायदे आहे आता ते समजणाऱ्या ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहित नाही तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे काही घरी बनून कॉमेंट्स करणारे लोक आहे काही आपले मत व्यक्त करणारे आहे कधी आंदोलन केलं नाही कधी बाहेर रस्त्यावर आले नाही आम्ही एवढी मेहनत घेतली लागण तेवढे गुन्हे दाखल घेतले रात्रीचा दिवस केला रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या हा मुखाद्वारे झाल्या एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतं त्याला आम्ही काही करायचं नाही आहे आमचं मन पवित्र आहे शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट जर दगाफटका झाला तर बच्चू गुळ फासावरे झाले तयार आहे हम झुकने वाले नाही हम मर जायगे लेकिन झुकने वाले नाही आहे मला वाटते गुन्हे दाखल केले तर अटक करावं ना त्यांनी आम्ही तयार आहोत हे का आंदोलन केल्या हे प्रकार आहे लक्षात घ्या दोन हजार सव्वीस ही जर तारीख आमच्यासाठी जून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे रनिंग कर्ज आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार आजच्या वर्षाचा कर्जदार थकीत मध्ये येईल आणि तो माफ होईल ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे आमच्या लोकांनी आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे आंदोलन संपलं नाही आंदोलन संपलं नाही जे कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार हम ह्या खडे आहे हम अभी जिंदा आहे याच नागपुरात शोले आंदोलन मी केलं होतं तुम्हाला माहित आहे दोन हजार सात ते आठ च आबावरती आलेले होते त्याच नागपुरानं ना रायगड मध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता झालं ते तुला ऐकलं नाही त्यांना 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 का बरं अशा पद्धतीचं वाटते मला माहीत नाही ते मिटिंगला येणार होते नेमकं ते मिटिंग त्यांची चुकली त्याच्यानं प्र ते नाराजगिराज नाही ते एवढे लहान मनाचे लोक नाही आहे मी त्यांना भेटतो त्यांना समजून घेतोय आता वामनराव चटपांच आविष्य शेतकरीमध्ये गेलं जानकरांचं गेलं तुमचे नवले साहेबाचं गेलं राजू शेट्टीचं गेलं म्हणजे एक मला समजत नाही दुर्दैवी गोष्ट आहे मी दिव्यांगाचं आंदोलन केलं तेव्हा अशा कुठल्याही आरोप तुझ्या छातीत गोडीनी लागली रे ते छातीत लागायला पाहिजे पायात का लागली हे असे काही लोक इतके आहे मला माहित म्हणजे अॅजो डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे दिव्यांगांचा आता परवा एक जी आर निघणार आहे अंगणवाडी सेविकेच्या संदर्भात दुसरा आमच्या मेनपाळचा विषय आहे मच्छी मच्छीमाराचा नाही झालाय मच्छी चर्चा व्हायची आहे मेंढपाळांची चर्चा झाली आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर पण आपण तेवढे आपले आभार कमीच आहे सगळ्या मीडियाचं मी आभारही मानतो आपल्याला धन्यवाद देतो कर जवाबदारी हाथ अवस्था। देखो ढाई घंटे बातचीत हुई बहुत खड़ा जंगी हुई तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे हम पूरा पूरे ताकत से लड़ने को तैयार थे तारीख मिल गई है जो सरकार पहले हमने कर्जे बाफी का बोला नहीं ये बोलने वाली सरकार को तारीख खिंच के लाया हमने और ताकत से लाया है तर्ज माफी की घोषणा की है सरकार ने सबसे बड़ी उपलब्धि है अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता ओ, आज देखें। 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 सब सरकार है शेतकारी सरकारला देऊ आमच्या नेत्यांना देऊ हे जर कदाचित आले नसते आमचे सर्व नेते मंडळी तर हे मूड बांधल्याने गेले असते त्या सगळ्यांच्यामुळे हे शक्य झालं खरं तर हे जर आले नसते तर एकटा बच्चू कुळू पायजेच्या ताकदीनं लढू शकलं नसतं हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे जो बिचारा अजूनही नजरे समोर राब राब राबलाय आठ महिन्यापासून लढतोय आम्ही पायाले भिंगरे दीडशे सभा म्हणजे दोनशे दिवस जागरण आहे आमचं चार वाजता नंतर चार वाजेपर्यंत आत कधी झोपलो नाही आम्ही अन्नत्याग आंदोलन झालं पदयात्रा झाली रायगडचं उपोषण झालं सातत्यानं चालू आहे आणि एवढं सगळं करून सुद्धा काही लोक अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा आंदोलन पुढच्या वेळनं कराव का नाही कराव या मानसिकतेतून देऊन माणूस हे मला वाटते तेरवीत लग्नाचं आमंत्रण देत नसते त्याच्यानं हा विषय आजचा विषय इतका चांगला आहे पुन्हा एबीपी माझा नको नकोता विषय त्या काढण्यासारखं तुमचं अधिक नाव पहिलेच बदलाम आहे आता ते कशाला बदलाम करतात एबीपी एबीप ने माझा नेहमी बीजेपी माझाचाच प्रश्न हा आता आठ दिवसात लगेच एक बैठक लागणार त्याच्यावर निर्णय होईल कसं आम्ही जिवंत आहे माझ्या आयुष्यात साडेतीन हजार आंदोलन आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कुडवर आंदोलन कराले काय माणूस मेला काय जिवंत आहे ना आम्ही मला समजत नाही का तुम्ही आता काय थांबणार आहे काय हे होणार आहे काय असं कसं काय आम जिंदा आहे ना आम्ही माझं काय मत आहे त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच आर्थिक कमजोरी आहेच म्हणजे वामनराव चौर साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जर खाले पैसे नाही आहे सरकारकडे हे त्यांचं नेहमीच वाक्य असतं असत त्याच्याना अशा सगळ्या अवस्थेत जो दनकार आहे आमच्या दनकार राहिला कर्जमाफी करावंच लागेल जर तीस जून दोन हजार सव्वीसच्या च्या आज जर कर्जमुक्ती जर झाली नाही सरकारले सळो कि पळो केल्याशिवाय राहणार नाही ज्या ज्या खरी रहेंगे सरकार वा वाह धुएगेस ते आना ते काही करा तुम्ही डाका मारा काही करा तुम्ही त्याचा विचार करू नका तुम्ही सरकारच्या वतीने बोलल्यासारखे बोलताय मला तुझी परवानगी असेल तर एक मिनिट तुम्ही उत्तर द्या ओ साहेब सरकार सर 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 एक क्लीन कर देतो ना ये सरकार नावाची यंत्रणा प्रायोरिटीज किंवा क्रम बदलून याचे पैसे त्यावर वळू शकळू शकता हि प्रक्रिया आहे त्यामुळे कर्ज घेतायला हा बहाणा होऊ शकत नाही फक्त क्रम बदलायचे चॅरिटी बिगिन्स एट होम असा विचार करा हाँ बोलो देखो सरकार अभी छह महीने का उसमें सब टाइम है पहली गोष्ट समिति का अभी कोई वैल्यू नहीं है घोषणा हो चुकी है कर्ज माफी की घोषणा अगर हुई समिति नाम मात्र है देखो इस बात हाँ घोषणा नहीं होती थी और समिति स्थापित होती थी तो हम कोई जीतते नहीं थे जीत क्यों हुई है तारीख दी है कर्ज माफी की घोषणा हुई है इसलिए यह जीत है यह हार नहीं है बिल्कुल तो है अगर मेरे को मेरे को जरूरत नहीं है तुम्हारा जो संपादक है वो अगर किसान है तो जरूरत है क्या उसको नहीं है ना